मोठा प्रॉब्लेम.
हातात घेऊन हाणतात येत नाही रे. गमीला काय झालं पाहिजे?
किती पैसे पैसे असल्यामुळे कसं बोलावं लागेल?
हा.
खिशात राणा असं बाजूला म्हणायला लागेल. पैसे नसलं कसं असं शेपूट काढून लोक.
ताई, ही ताई, हाय ताई, हाय हाय हाय.
आता तुम्ही महिन्याचं पंधराशे रुपये घातलं नाही तुम्हाला किती त्रास होतो?
चला लाईक करा. झाले का जेवण दुपारचं? दुपारचे जेवण झाले का? काम चालू आहे आपलं काम.
आम्हाला सगळ्यांनाच बघावं लागतं, एखादं बघून नाही.
गव्हाणीचं काम चालू आहे आपल्या.
आता तिथलं काम स्वतः दुसऱ्यांना लगेच बघावं लागतं.
लाईक डन. हो हो म्हणते, काम चालू आहे आपलं ताई.
आता तुमच्यापासून गेल्यापासून एक चेक केलं, तिकडे कोणाच्या एक केलं, हुलग्याचं एक केलं, तीन कामं आणली.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
हुलग्याचं आता दोन ते तीन दिवसात राहिले.
चला पटापटा लाईक करा.
आता गेलो का नाही डायरेक्ट हिसाब क्लिअर.
लाईव्हला लाईक करून घ्या, पटापटा लाईक करा, कमेंट करा.
नाही नाही, आता नाही केलं, कारण की त्याच माणसाने आपल्याला लय सहकार्य केले, दुसऱ्यांनी अजिबात कोणी नाही एवढं समजून घेतलं, त्यांनी समजून घेतलं. हा, त्याचा आता क्लिअर कर मग तिथनं बिराट उचलायचा डायरेक्ट हिसाब.
तीन नंबर लाईक डन, धन्यवाद. हो चला लाईक करा पटापटा, लाईक करा, कमेंट करा. गव्हाणीचं काम चालू आहे ताई. हो आहे आहे, कामच चालू या.
नाही होत करायचं.
आज लाईव्ह मध्ये समजे दाखवा म्हणलं. चला कस
नाही नाही, काम व्यवस्थित चाललंय, एकच नंबर काम चाललंय. गोठे बिटे एक नंबर चालली, बघाय सारखाच गावान झाली आहे.
नाही काम
आरसीसी सारखीच गावान झाली आहे.
काम एक नंबर केलं या, मस्त काम केलं या. नाव काढायजोगच काम केलंय आपलं. म्हणजे थोडासा लेट लागला पण चांगलं काम केलंय मस्त.
लेट लागायला त्यांच्या मागे उद्या काय दुसरी कामं घेतलेली असतात, लोक कडा कडा करतात.
बरोबर आहे ना. एक नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुमचे काय काम चालू आहेत आता सध्याला ताई? चला स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा पटापटा, लाईकचा पाऊस पडून द्या. कस काय काम चाललंय सांगा पटापटा कमेंट मध्ये.
काय थोडं वेळ आपला लाईव्ह काय लय वेळ नाही, थोडाच वेळ आहे, त्याच्यामुळे चला पटापटा लाईक करून कमेंट करून घ्या पटापटा. वेळ नाही, काम चालू आहेत आता सध्याला भरपूर. चला स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा पटापटा.
थोडी सगळे असला खेळ वगैरे त्यामुळे गावात बांधले ना काय वाजून.
आमचा पण गोठा बनवून द्या राव, एवढं पुण्य प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
पाणी.
पिल्याजाम होय वा, बाजीराव दादा आलेत, काय म्हणते बघा.
हा चाललंय काम, चाललंय म्हणा.
आमचा पण गोठा बनवून द्या म्हणते, एवढा राव पुण्य करा, प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
हा करू करू म्हणा,
पुण्य प्राप्त होईल म्हणते बाजीराव दादा.
करू करू करू. लय लांब नाही ते.
गवत कापायचं मकाचे वावरातले हो का? बर बर बर, मकातले गवत कापतात वय, बर बर बर.
गव्हाणीला काय राव पिक्चर लय खाली गावात दुसरी गावात मारायला लागले, दुसरी मिस्त्री भांडव
<laughs> चला लाईक करा पटापटा, लाईकचा पाऊस पडून द्या.
गावात बघूनच भांडव.
गवत बघून भांडणं कशी होत्या, आपल्याला गरजच होती आता ह्याची, काय करता. चला लाईक करा पटापटा, मराठीमध्ये कमेंट करावं दादा, तोंडाला बोट लावू नका. तोंडाला बोट लावाय जोगच काम केलं या, <clears throat> तोंडाला बोट लावाय जोगच काम केलंय, पण मराठीमध्ये सांगा. चला पटापटा,
आपण मारा.
मस्त काम केलंय, एकच नंबर. हा चला स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा पटापटा. आमच्या मिस्त्रींसाठी लाईक आहे आजच्या. किती खर्च आला दादा म्हणतात, किती खर्च आला?
काय सारखं नाही म्हणावं, लय खर्च झाला.
भरपूर खर्च झालाय हो दादा, आता काय सांगायचं काय का. तीच नाही अजून भरपूर मोठी हो का, इकडं पण आहे आणखीन आपली हो का, ही काढल्याचं प्लास्टर व्हायचंय हो का, ही हिचं प्लास्टर बाकी या आणखीन. हाय हाय, मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा. लाईक चे महाग ताई साहेब, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माझे तीन हजार चारशे सब झाले आहेत, चौतीसशे आहेत, तेव्हा तुमचे पंधरा हजार सब झाले आहेत. यम हे हम सब खबर रखते हैं हम आणि आपकी झलक सबसे अलग. बरकत आई, धन्यवाद धन्यवाद बाजीराव दादा. कुठून आहात, कोणता जिल्हा? अहिल्यानगर जिल्हा, कर्जत तालुक्यातून आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुका.
कुणाला पाहिजे नसले ना करून देते ना मिस्त्री काम, तसं काय अडचण नाही. एकच नंबर काम करते, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे मिस्त्रींच्या आमच्या. हा का आम्ही लंडन वरून.
लय वाईट तुम्ही द्यायचं काही
डगात जायचंय काय? डगात जायचंय का? डगात नका जाऊ, चांगला चालू आहे बघा लाईव्ह.
वाईट तुम्ही दहा हजार म्हणजे वाईट तुम्ही.
हा डगात जायचं असलं तर बघा, नाही तर मग लगेच लंडन वरून लंडन वरून अजून तर नाही आमच्या लाईव्ह ला कुणी. अव खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, खरं बोलायचं आपल्या. तुझा आवाज लय भारी, सुरात तालात. धन्यवाद. मग सुरात तालातच बोलावं लागतं, त्या ओट नाही येते, नाही तर मग काय नाही खरं. आम्ही आहोत खरं लंडन वरून म्हणल्यावर खरं कसं धरायचं व दादा? अजून तर काय आमच्या लाईव्ह वरून लंडन वरून कोणी माणसं नाहीतच व. बरं झालं बरं झालं, लंडनच्या दादा तुम्हाला चांगलं बोला येते मराठीत. हा छान छान. चला लाईक करा पटापटा, अजून दहा मिनिटाचा लाईव्ह आहे आपला फक्त. असल ताई ते, असल ताई ते कसं नाही वा ताई, खोटं बोलतेत लोक, समजे खरं बोलणार नाही. तुम्ही पण म्हणा की मग जपानची आहे मेनू. <laughs> बरोबर आहे, मी पण म्हणते आता मी पण जपानवरून आहे, पण आपल्याला खोटं बोलायचं नाही व. मराठी माणूस आहे सातारा जिल्ह्यातून, आता कसं खरं बोललात हो दादा? मराठी माणूस आहेत, मग आपण मराठी माणसाने खरं खरंच बोलायचं, खोटं बोलायचं नाही कधी. कसं आपल्या शेतकऱ्याने खरं खरं बोललं पाहिजे कधी पण. काय तसं आपण खोटं बोलायचं नाही, आपण जपायची म्हणून जपान नाही म्हणायचं कधी पण, आपण आहे ती सत्य सांगायचं. हा हा म्हणते दादा, आता खरं बोललात, पण खरं बोलल्यावर काय वाटत नाही व, खरं बोलल्यावर काय वाटत नाही. चला सत्तेचाळीस जण लाईव्हला तर नऊ लाईक केल्यात नुसत्या. चला पटापटा लाईक करून घ्या, लाईक करा. महाराष्ट्रातील लोकच असतात, बोलल्यावर लोकांना काय बोलणार. हो बरोबर आहे.
गाड्यांचं शेण उडून बघ असा पण पाटा मारलं.
गाणं म्हणा एखादं मराठीत दादा.
हम्म?
मराठी गाणं कशाचं काय येतं या, बोलणं येतंय फक्त मराठीत आपल्याला. तुमच्या दाजींना ला मराठी गाणं म्हणा एखादं.
हम्म तमाल गेलं ना.
बघा दाजी म्हणतात मी तमाशगीर आहे का? तमाशात गेल्यावरच म्हणावं लागतंय मराठी गाणं.
म्हणजे लावून लावणी.
डोंगर घालून यावं लागेल.
ए, दुसऱ्याकडे बादली. होय.
ऋषिकेश
ती बादली भरून ठेवत आणून मला लागत आता.
बादली ती विस्तारीन एक भरून.
तुझी कोणी हाताची खाली
हा.
ती पाड कुठं ठेवलंय? कशाचं वा दादा? कीर्तन करा मग. अं, कीर्तन करा मग बाय. बर करू करू.
वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ
<laughs> इंदुरकरच्या माग लावावं लागेल मग आम्हालाच नंबर कीर्तन करायला.
आणि ढगाला लागली कळ आणि त्या
टिपाड कशाचं वा दादा? टिपाड टिपाड कशाचं म्हणला तुम्ही सांगा, धावते तुम्हाला टिपाड. मंगलाष्टिका झाल्या आहेत. चल जा ढगात, जा बाबा ढगात. हाय हाय. तसं नाही असत. <clears throat>
Hello
पाण्याचं टिपाड. अहो पाण्याची काय गरज आहे? होस पाईपानी पाणी येतंय भरपूर आपल्याला दादा. घरी पाईपानी पाणी चालू आहे का? हाई पाण्याचं टेन्शन नाही, पाणी भरपूर आहे या. डायरेक्ट हिरभं पाणी चालू. आपल्या शेततळ्याचं पाणी हो भरपूर, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. नमस्कार नमस्कार.
का हा काय झालंय?
अरे ताई, तो म्हणत आहे कीर्तन नाही, हे मंगलाष्टिका बोलत आहेत दाजी.
ते काय सांगू, तीन वाजता फोन करून सांगितलं.
मंगलाष्टिका नाही, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी मंगलाष्टिका नव्हते व म्हणत दाजी.
तीन वाजता करून सांगितलं. तीनच्या आधी सांगायचं, तीनच्या आधी सांगायचं ना.
हे बोलया ते बोलत होते, मंगलाष्टिका नव्हते म्हणत.
सकाळी आठ वाजल्यापासून घरी चालू. हम्म. हा, आता आलोय कामावर. हम्म.
त्याला तसं वाटलं मग गेला डागात ते, त्याला तसं वाटलं तर.
ठेवू का? लय कोठाच राहिले हो. एवढा वाटलं.
कृष्ण भाऊ वाकायला चालू.
आणि तू ढगात पाठवलं कसा व्यवस्थित कमेंट केल्या तर ठीक आहे, नाही तर मग जावा ढगात. कसं असतं लय आडवं आडवं बोलून पण नाही हो जमत. आजवर ते आडवं बोलले ना. मी नाही पाठवलं, तुमच्या दाजींनी पाठवलंय ढगात. दाजींच्या मोबाईल वरून पाठवलंय, मी पाठवलंच नाही. दाजींनी पाठवलंय त्यांच्या मोबाईल वरून ढगात. इथं आपलीच माणसं आहेत सारी, ह्यांच्याकडे बी मोबाईल आहेत, नाही तर मग ही पाठवत्यात ढगात. इथं आपलीच सारी माणसं आहेत. काय जेवण केलं आज? आज सोमवार आहे, सोमवार आहे आज. फराळ केलं, फराळ. आज सोमवार आहे. मराठीमध्ये कमेंट करावं दादा, मराठीमध्ये. नुसता टाइमपास, टाइमपास कुणाला करायचं वडे. इथं काम सरता सरानात, काम सरता सरानात कोण मोकळं का इथं टाइमपास करायला? तुम्ही टाइमपास करायला आलात वाटतं लाईव्ह वरती. ज्या माणसाला काम नसतं ते येतं लाईव्ह वर टाइमपास करायला.
वर जायचं डबडे डबड डबड काडी डबड ना कलर असं डबड मारायचं डबडे टपमध्ये ठेवलं कुठं की त्यांचं घर तिकडं शेड आहे वरला तिकडं आणि तिथे चालू
प्रत्येकाला आहे.
कुठं झालं
नाही
सतीश गेला की तिकडे सतीश सांग.
त्यांचं त्यांचं माहिती नाही, ते घरी जात नाही.
चालतं ते एका जागेवर चालतं.
<laughs> एकाच जागेवर चावून ते म्हणतोय.
रत्नावरती आहे
कसं आहे
बापू आवाज द्या लांबून, कुत्र आहे, आवाज द्या
काय बाबा
लांबून आवाज काळ कुठं आहे पण लांबून आवाज आहे.
लांबून द्या आवाज.
काय होत नाही.
दादा मराठीमध्ये कमेंट करा.
काठी घेऊन जायचं जाताना सगळं
काठीने आ ना, आवाज द्या लांबून.
ती रानात असते.
आव मिस्टर फोन करावं, फोन करा म्हणतात वर.
काय कोणाला का
काय माहिती बापनाना म्हणतात फोन करून सांगा. बर करतेत करतेत, चला लागा.
फोन करायचं सवड नाही आता, फोन आलता तरी उचलायचं सवड नाही, आता लावायचं सवड आहे.
जा आता मस्त नाही, पण आता काय करता, इलाज नाही.
ए राजा सकाळी फोन बर का, राजा सकाळी फोन माझ्या ईश्वरा का कामाला येत नाही.
हा हा हा
हम्म तुझा ईश्वराला गुणगान म्हणलं बाबा,
इतक्या दिवस घर राहिला आम्ही कुठं रडायचं बिगर?
तू कसं सांभाळाय ते सांभाळू झालं म्हणलं, डायरेक्ट म्हणलं त्याला, म्हणलं तू कसं सांभाळतो ते सांभाळू झालं म्हणलं, लय गुणगान एक लेकराचा बाप झालाय म्हणलं ते, त्याला हाय का अक्कल म्हणलं परपंच कसं करायचं, गडी मागं लागते म्हणलं, तुझं पोरग म्हणलं त्याच्या मागं आम्हाला लागावं लागतं, काय आम्हाला देतं काय म्हणलं तेव्हा अर्धी हजार नाही गेलं मागं मारून तुझं.
हा अडचण आली असं मला पैशाची करा लागली माझ्या.
आमचा बिगारी एक नंबर माल खालावतोय. एक नंबर एक नंबर. शीतल चेहरा दिसत नाही. हे काय बिगाऱ्याचा धावते आमच्या. आबा का दिसला का आता? आहे आहे शीतल ताई कुठं नाही जात लढायला. काय करता, लय धावपळ चालली कामाची. हवा का दिसली का शीतल ताई? हा झाली का? बरं झालं. तसं नाही वा, कर्म चांगले करा. कर्म चांगले केले फळ शंभर टक्के. <laughs> शिरूरकर आले, शिरूरकर लाईव्ह मध्ये धावते आता. म्हणलं चला थोडा लाईव्ह करा द्यावा. शिरूरचे दादा धावते लाईव्ह मध्ये. चला कोबाकी प्लास्टर. चला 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 समजायला जाते. चौदा नंबर लाईक डन. हो का शिरूरकर, हो का आज चालू आहे आपलं काम, काही टेन्शन नाही आता. बिनकाळजी झाले हो शिरूरचे दादा. हा
हा वा वा, काम चालू झालंय मस्तपैकी. मनाव घेतलंय मिस्त्रींनी आता.
पोरगी
तुम्हीच कमेंट करून येते होते ना, काम झालं का नाही शेडचं, काम झालं का नाही शेडचं, गव्हाणीचं काम झालं का नाही. सकाळ आलंय, आवरत आलंय आता. उद्या परवा दिवशी तर क्लिअर काय ठेवीत नाही. उद्या परवा दिवशी दोन दिवसात
कोबाकी प्लास्टर अजून कोबेल टायमिंग आहे व प्लास्टर चालू आहे.
कोब्यांना टायमिंग आहे, कोबा नाही.
एक दादा म्हणते पोरगी बघा.
बघू बघू बघू, पोर गेला तरी काय लागतंय. हे इकडे बघा ना, आमचा एवढा मोठा गडी लागला तर राहिलाय.
जय भीम जय भीम. ज्ञान ज्ञानदेव दादा काय म्हणते ताई प्लास्टरवर जा व्हिडिओ बनवायला लागले, खूप चांगले व्हिडिओ गाणे व्हायरल लागले, धन्यवाद.
इकडे बघ, ए इकडे जाव, इकडे बघ, ए इकडे जाव. हो, आम आमच्या ह्या गडाला पोरगी बघा. आम्ही तुमच्या नवरदेवाला नवरी शंभर टक्के बघू. साठ लोट बघा असलं तर ह्याला ना आमच्या नवरी बघा.
सी
मी नाही आमचा येऊ.
हा.
ह्याचं लग्न झालं की तुमचं लग्न तयार लगेच.
सीएनजी भरत आहे हो का शिरूरचे दादा? बर बर बर. कर्जत तालुक्यातील माणसांना इन्स्टा I D ला खूप मदत केली आहे हो का?
तुझ्या ऋषी लग्नाचा जुगाड लावतो राहायचं.
बर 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 ज्ञानदेव दादा बर. शिरूचे दादा बघा कस काय झालंय बांधकाम. तुमचं रोज चाललं होतं लाईव्ह वर, काय झालं का बांधकाम, झालं का बांधकाम, झालं का? बघा आता हो का. घ्या सीएनजी भरून घ्या अगोदर, सीएनजी महत्वाचा आहे. आय ताईचं प्लास्टर हिडिओ मध्ये बघता. कुठून आहात आपण? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत.
किती झाले? आकडा पार टाकलाय बाई.
लाईक करा म्हणा.
गेलत का आकडा गेलत?
हम्म हम्म चला
लाईक करा, लाईक करा जरा.
पटापटा लाईकचा पाऊस पडून द्या. कर्जत कर्जत हो, कर्जत वरून आहेत कर्जत.
म्हातारा पातळ आला होता. पातळ झालं.
बंद खडे बरोबर पाहिजे लागेल.
चला आता बाय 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 बाय. आता मग काम आहे ना मला.
खायला राहू दे की.
तुम्हाला तुम्ही बसता का?
नाही ना, खायला टाकायचे नाही यांना.
मग मला काम आहे या.
काय नाही, बंद करून.
हा बंदच करते आता. कर्जत कुठे आले हे गाव? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत गावाला.
हा अरे डबडं दे ना, डबडं. हा मोठं ते फिरवा डबडं दे.
असा मुरुम बिरुम भरून घेतला हा बाका मस्त पिके. आता कोबा बिबा करून घ्यायचाय. गव्हाणीचं काम झालं की.
लय पण पातळ नको बरं का, मीडियम आता आणलेला तर.
आता किती जनावर सगळं डबडं पकडलं.
अच्छा अच्छा म्हणते. बर बर, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा पटापटा.
गोळ्या काढल्या हो.
हो का, असा मुरुम भरून घेतलाय, पूर्ण असा मुरुम भरलाय.
हा नाही ना बाबा. आता आम्हाला काय आमची गरज संपली, त्याच्यामुळे आम्ही काय करू? अकराचा टायमिंग बघतोय मी, अकराचा बघितला परत
जनावरांची गव्हाण आहे. हो, जनावरांची गव्हाण आहे, जनावरांची, जनावरांना चाऱ्या खाण्यासाठी.
म्हणलं आता बघू सकाळच्या
आपल्याकडे गाय आहेत भरपूर.
घरी काय
दादा तुम्ही चॅनलवरती नवीन आहेत, चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या, तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटत.
तू गावात ये, गावात ये ना, मला फोन करायला. मग जाय ना मग तुला गाव.